नाव सतीश गजाननराव सतार. 24 एकर पराठी आहे.
गाव?
गाव कुटासा.
हे कधी मारला फवारा तुम्ही याचा 4247चा?
याचा फवारा झाले 8 दिवस झाले.
काय फरक वाटला?
फरक पराठी ही म्हणजे हिरवीगार पडली. आता फुलं पात्या लागून राहिल्या.
मारायच्या आधी काय होतं, कसं होतं?
माझ्या आधी काहीच नव्हतं.
तर कपाशी कशी होती?
कपाशी म्हणजे पिवळी होती होय.
पिवळी होती.
हा.
माल गळत होता?
हा, माल म्हणजे गळला होता पूर्ण.
पूर्ण गळला होता.
हा.
आणि मारल्यानंतर?
आता माल लागला.
किती लागला माल?
माल आता लागला 75%.
75%. आणि झाडामध्ये फरक कसा पडला? हिरवा का?
हिरवा हिरवा.
मोबाईल नंबर काय तुमचा?
फोन नंबर 9765 824778.
गाव?
गाव कुटासा.
बरं. आता हे फवारा नेता तुम्ही?
हा.
किटकॅट आणि 04847.